नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सोयाबीन पिकासाठी शेवटची फवारणी कोणती करायची ज्याच्यामुळे आपल्या सोयाबीनचा जो दाणा भरणार आहे तो चांगला भरणार आहे, तसंच आपल्याला उत्पादनामध्ये कमीत कमी बारा क्विंटलचा उतारा, जास्तीत जास्त पंधरा क्विंटलचा उतारा मिळणार आहे. कोणतं खत घ्यायचं, कोणतं टॉनिक घ्यायचं, कोणतं बुरशीनाशक घ्यायचं शेवटच्या फवारणीसाठी, जेणेकरून तुमचं सोयाबीनमध्ये शंभर टक्के वजन जे जास्त येणार आहे बियांचं आणि उतारासुद्धा जास्त येणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आणि मला सुद्धा दोघांना गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करताल तर मला तुम्हाला नवीन व्हिडिओ देणं होईल. तर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला बघून घेतो, आता ही पूर्ण जो प्लॉट आहे मित्रांनो हा अकरा पस्तीस आहे, आर व्ही एस एम अकरा पस्तीस, लवकर येणारी व्हरायटी आणि पांढऱ्या फुलाची जात आहे मित्रांनो ही. हे सोयाबीन जे आहे पांढऱ्या फुलांचं लवकर येतं, याला रोगप्रतिकार शक्ती याची चांगली, याच्यावर कीटक सुद्धा येत नाही. आपण ही जात पेरली होती. आज याला मित्रांनो तुम्ही बघू शकता मागच्या आठ दिवसापासून याला वाद्या लागल्यात. साधारण याचा ऐंशी दिवसाचा सुद्धा काला कालावधी झाला नाही, सत्तर दिवस धरून चला, सत्तर दिवसातच याला पूर्णपणे वाद्यामध्ये सोयाबीन गेले आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे एक वीस दिवसामध्ये सोयाबीन निघून जाईल. सोयाबीन पिकाला आपल्याला काय करायचं आता दाणा भरवायचा आहे, म्हणजे सोयाबीनची शेंग आहे ती फुगवायची. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला त्याला कोणतं खत घ्यायचं ते सांगतो. सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे तेरा झिरो पंचेचाळीस, पोटॅशियम नायट्रेट नावाने भेटतं, त्याच्यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन आहे आणि पंचेचाळीस टक्के त्यात पोटॅशियम. याच्यामुळे काय होईल, सोयाबीन पिकाला जे पण आपल्याला थोडीफार नत्राची गरज असते शेवटच्या स्टेजमध्ये ते आपल्याला घ्यायचं आहे. झिरो बावन्न चौतीस घ्यायचं नाही मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस फुलाच्या वेळेस घ्यायचं असतं. आता फुलातून गेले सोयाबीन, वाद्याच्या वेळेस तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचे आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश असल्यामुळे तुमची सोयाबीनची शेंग फुगणार आहे आणि शेंगसुद्धा जास्त लागणार आहे. ह्या आपल्याला गोष्टी करायच्यात खतासोबत. आता खताचा विषय झाला मित्रांनो, त्यानंतर टॉनिक कोणचं घ्यायचं. शेतकरी विचारतात की टॉनिक आता घ्यायला पाहिजे की नाही. मित्रांनो जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याला सोयाबीन पिकाला शेंगा कमी लागल्यात, कुठेतरी शेंग बारीक दिसायला लागली, दोन दाण्याच्या शेंगा जास्त आहेत, अशा वेळेस तुम्ही टॉनिक घ्यायचं. त्याच्यामध्ये ॲमिनो बेस, सगळ्यात जास्त ॲमिनो बेस कंटेंट असलं पाहिजे, तर ते तुम्हाला भेटेल मित्रांनो सायजेंटा कंपनीचं इसाबेनमध्ये भेटेल. जे सिजेंटाचं इसाबेन आहे मित्रांनो त्या सगळ्यात जास्त ॲमिनो ॲसिड, त्यामुळे तुमची सोयाबीनला क्वालिटी सुद्धा येणार आहे शेंगाला आणि बियांची संख्या जास्त भरणार आहे. आता हे टॉनिकचा विषय झाला. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि बोरान हे दोन घटक द्यायचे. बोरान सुद्धा अतिशय गरजेचे आणि झिंक सुद्धा पाहिजे. या दोन्ही गोष्टीमुळे तुमची सोयाबीनची फुलगळ होणार नाही जर कुठं फुलं चालू असतील तर, आणि ज्या वाद्या लागणार आहेत त्याची शेंग जी गळून पडते मित्रांनो कमी अन्नद्रव्य असल्यामुळे ती शेंग गळणार नाही. आणि शेंगामध्ये कुठं कुठं होल असतात मित्रांनो, तो जो रोग असतो तो अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा असतो आणि कीटकामुळे असतो आणि बुरशीनाशकामुळे असतो. पण तुम्ही घ्यायचे झिंक आणि बोरान असलेलं सूक्ष्म अन्नद्रव्य सोबत, म्हणजे तुम्हाला घ्यायचं तेरा झिरो पंचेचाळीस, त्यानंतर इसाबेन टॉनिक घ्यायचे आणि कुठंतरी याला आपली जी कमतरता किंवा जी पाहिजे त्या गोष्टीसाठी आपल्याला झिंक आणि बोरान सूक्ष्म अन्नद्रव्यात पावडर फॉर्ममध्ये येतं ते घ्यायचे. आता मित्रांनो ही तीन गोष्टी झाल्या, बाकी काय घ्यायची गरज नाही. बुरशीनाशक कुणी घ्यावा मित्रांनो, जर त्या शेतकऱ्याला सोयाबीनचा प्लॉट किंवा जे बियाणे ते पुढच्या वर्षी पेरणीसाठी वापरायचे, ते भविष्यामध्ये ज्यावेळेस ते बियाणं तयार होईल त्याला भविष्यातले रोग यावा नाहीत किंवा सोयाबीन जे लालसर पडतं बी, ते अशा गोष्टी होण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक फार महागडं नाही, अत्यंत चांगल्या आणि क्वालिटीचं दर्जेचं saaf नावाने बाजा बाजारामध्ये भेटतं. त्याच्यामध्ये बारा टक्के कार्बनिझम घटक आहे आणि ते त्रेसष्ट टक्के मॅनकोझेब घटक आहे, त्याच्यामुळे तुमच्या पानातली मुळातली बुरशी जाईल. तसंच तुमच्या ज्या सोयाबीनला जी शेंग असते त्याला जी किडाला आणि खड्डे पडतात आणि जी शेंग गळून पडते ते सुद्धा होणार नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे आणि याचं प्रमाण किती तर तुम्हाला ते सुद्धा सांगतो. तेरा झिरो पंचेचाळीस मित्रांनो लिटरला पाच ग्रॅम वापरायचे, एक लिटरला पाच ग्रॅम, जास्त प्रमाण वापरायचं नाही. बाकी तुम्हाला पंप किती करायचे तुमच्या सोयीनुसार, एकरला पाच करा किंवा सहा करा. आणि त्यानंतर इसाबेन टॉनिक किती करायचं, अशा वेळी इसाबेन टॉनिक मित्रांनो जास्त वापरा, लिटरला पाच एम एल वापरा. कंपनी शिफारस लिटरला दोन एम एल आहे, पण आपण पाच एम एल घ्यायचे, आपल्याला सोयाबीनची शेंग फुगवायची. फार काय नाही मित्रांनो, पाच पंप केले तरी बास होऊन जाईल तुमच्या एकरला. त्यानंतर विषय येतो झिंक आणि बोरॉनला. झिंक आणि बोरॉन किती घ्यायचं मित्रांनो, झिंक आणि बोरॉन जे पावडर फॉर्ममध्ये येतं चिल्टेड मायक्रोन्यूट्रन, हे तुम्हाला घ्यायचे लिटरला तीन ग्रॅम. आता हे तिन्ही प्रकारचं प्रमाण सांगितले. बुरशीनाशक किती घ्यायचं तर फार बुरशीनाशक आता मित्रांनो घ्यायचं नाही स्ट्रॉंग, आपल्याला फक्त दोन ग्रॅम वापरायचे लिटरला. ह्या असे चार प्रकारचे औषधं जर मित्रांनो घेतले तर तुम्हाला सांगतो तुमच्या सोयाबीनमध्ये शंभर टक्के बारा क्विंटलचा उतारा येणार आहे कमीत कमी, आणि जास्तीत जास्त मित्रांनो पंधरा क्विंटलचा तुम्हाला उतारा सोयाबीन पिकामध्ये भेटणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट हा आर व्ही एस एमचा आहे आणि अतिशय सुंदर झालेला आहे, सुंदर प्रकारे त्याला फुलं लागलेत. आणि आणि आता तुम्ही बघू शकता शेंगा सुद्धा अशा प्रकारचे जास्त लागल्यात मित्रांनो. तुम्ही बघू शकता एका झाडाला साधारण कमीत कमी आपण शंभर शेंगा धरून जरी चालला तर आपल्याला ॲव्हरेज दहा क्विंटलचे येणार आहे. एकशे वीस शेंगा म्हणले की तुम्ही बारा क्विंटलचा ॲव्हरेज धरा, असं साधं गणित आहे. कुणीही कसं गणित जर काढायचं म्हणलं तर असं काढू शकतात. आणि आपल्याला बियाणाची साईज कशामुळे वाढवायची, ज्यावेळेस तुमच्या शंभर बियाचं साईज जास्त भरेल त्यावेळेस तुम्हाला इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये जास्त उतारा भेटणार आहे. आणि अशा वेळेस तुम्ही काय करतात, बाजारामध्ये जाऊन बायोविटा आणतात, सागरिका घेतात किंवा फॅन्टॅक प्लस घेतात, ॲम्बिशन घेतात, फेंबर घेतात. असं करू नका मित्रांनो. ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ॲमिनो ॲसिड कंटेंट असलेलं तुम्हाला घ्यायचं आहे, सीवीड असलेलं कोणत्या म्हणजे हे घ्यायचं नाही, टॉनिक घ्यायचं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एवढा फायदा होणार आहे आणि तुम्हाला सोयाबीनच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ भेटणार आहे. फक्त फवारणी करताना चार्जिंगचा पंप वापरा, ढगाळ वातावरण असलं तर फवारणी करू नका, कारण की रिझल्ट येत नाही. आणि पाणी मात्र स्वच्छ आणि गोड पाण्याचा वापर करा, बोरचं पाणी टाळा. फवारणी करताना चार्जिंगचा पंपाचा रिझल्ट पूर्ण पानावर पसरवेल असा करा. कीटकनाशक काय म्हणतील आता शेतकरी अशा वेळेस काय असतं मित्रांनो, ह्या स्टेजला म्हणजे सोयाबीनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये बारीक कीटक जे असतात, मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे नसतात मित्रांनो. अशा वेळेस असती आळी, तर ती सोयाबीन शेंगाची शेकरणारी जी पोखरणारी आळी असते ती शेंग पोखरणारी, अशा वेळेस फक्त आपल्याला कमी खर्चातलं इमॅमॅक्टिन घ्यायचं आहे. कोराजन मित्रांनो दुप्पट आणि अतिशय महाग आहे. कोराजन सारख्या सर्व प्रकारच्या आळ्या मारण्याची ताकद इमॅमॅक्टिनमध्ये आहे. तुम्हाला इमॅमॅक्टिन घ्यायचं आहे, लिटरला फक्त आणि फक्त एक ग्रॅम किंवा जास्तीत जास्त दोन ग्रॅम वापरलं तरी सुद्धा जमतं. जास्त आळी असेल तर दोन ग्रॅम वापरा, कमी असेल तर एक ग्रॅम वापरा. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कमी खर्चात साधारण जर खर्च जर बघायला गेलं मित्रांनो तर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला टॉनिक लागेल, त्याच्यानंतर शंभर रुपयाचं तुम्हाला चिल्टेड मायक्रोन्युट्रिएंट लागेल मित्रांनो, त्यानंतर शंभर रुपयाचं तुम्हाला saaf लागेल आणि मित्रांनो emmaectin सुद्धा तुम्हाला शंभर रुपयाचं लागेल. म्हणजे एक आठशे ते नऊशे रुपयामध्येच तुम्हाला एकरची फवारणी व्हायला लागली. ही फवारणी अत्यंत गरजेची, ही करावीच लागते मित्रांनो. हे जर केलं नाही तर आपली सोयाबीनची जी बियाची साईज ती बारीक लागते आणि एका पोत्यामध्ये साठ सत्तर किलो माल बसतो. आपल्याला हे नाही झालं पाहिजे, आपल्याला जास्त वजन आलं पाहिजे सोयाबीन शेंगाचं आणि आपल्याला एवढा सुंदर रिझल्ट येणार ही फवारणी घेतल्यानंतर. शंभर टक्के फवारणी करा. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा.
मी तुम्हाला सर्वांना उत्तर देतोय आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.